कसे आहात तुम्ही? मस्त ना? आपल्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी रवी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मस्त वातावरण झालंय. कालपासून पाऊस चालू झाला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का मित्रांनो? बघू शकता पाऊस अशा प्रमाणात आहे की नांगाटीमध्ये सुद्धा पाणी तुंबलंय. का तर जोरदार पाऊस झालता. ते बघा इथे ओला दिसतंय. तर रात्री पाऊस झालाय, एकदम मस्त पाऊस झालाय. ते सुद्धा फुटायला लागलेत, मेहनतीला मोकळे झालेत. काही शेतकऱ्यांना मेहनत सुरुवात केली आहे, आपण पण सुरुवात करणार आहोत. पपईचा बाग पूर्ण रोटा झाल्यानंतर आणि नांगट झाल्यानंतर रात्री पाऊस आला, कारण की कालच आठ वाजता आपण रोट्या वगैरे मारला आहे, नांगट पण मारली. त्यानंतर अकरा वाजता रात्री साडे अकरा वाजता पाऊस सुरू झाला होता इकडे. तुमच्याकडे वातावरण कसं झालं आहे मित्रांनो? पाऊस आहे की नाही हे पण कमेंटमध्ये अवश्य सांगा. हे बघा वातावरण एकदम मस्त झालं आहे, आभाळ वगैरे आलं आहे आणि बघा सूर्य वगैरे पूर्ण झाकला आहे आभाळाने. तुमच्याकडे कसं वातावरण आहे कमेंटमध्ये अवश्य सांगा. पूर्ण शेतीसाठी कल्टिवेटर मारण्यासाठी एकदम मस्त पाऊस झाला आहे. पूर्ण ढेकळं हे बघा, ढेकळं पूर्ण फुटत आहेत, म्हणजे मोठमोठे ढेकळं निघले होते. एकदम मस्त भुसभुशीत रान झाले आहे सध्या आता. तुमच्याकडे कशा पाऊस झाला मित्रांनो कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि कुठून व्हिडिओ बघतायत ते पण समजेल मित्रांनो मला. आणि नवीन असाल तर मित्रांनो या शेतकरी चॅनलला, शेतकरी मुलाला सपोर्ट करत चला आणि सबस्क्राईब वगैरे करत चला आणि लाईक शेअर कमेंट अवश्य करा करा. हे बघा या साईडनी पूर्ण वातावरण असं ढगाळ झालं आहे आणि पंचांगने सुद्धा पावसाचा अंदाज दिला होता एक तारखेपासून, पण आज पाच जून आहे तर कालच पाऊस बरसला. अकरा वाजता एकदम मोठ्या उत्साह म्हणजे गडगडीचा एकदम जोरदार वारं सुटलं होतं. त्यानंतर पाऊस आला, एकदम जोरदार पाऊस होता. अर्ध्या घंट्यात पाणीच पाणी करून टाकलं, कारण की पहिलाच पाऊस असल्यामुळे जमिनीची क्षमता भरपूर असल्यामुळे तरी पाणी इथं तुंबलं आहे. बघा ते विचार करू शकता किती जोरात पाऊस होता. हे बघा पूर्ण भुसभुशीत झाली रान. हे बघा तर तुमच्याकडे कसा वातावरण आहे मित्रांनो, पाऊस झाला की नाही हे कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि आपल्या शेतकऱ्या शेतकऱ्याच्या मुलाला चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून असेच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अवश्य मिळत जाईल. हे बघा, हे नवीन विहीर तिथून पाईपलाईन घरी पाणी पिण्यासाठी नेली. मित्रांनो, हे समोर दिसतंय हे बघा पपईचं रान रोट्या मारल्यानंतर आणि नांगट मारल्यानंतर असं झाले. त्याच्यात पुन्हा रोट्या मारायचा विचार चालू आहे, कारण की पूर्ण बारीक झालं नाही. मुळ्या वगैरे खोडं वगैरे असतात त्या पपईच्या रानाचे. ते पपईचे हे बघा, त्याच्यात पुन्हा रोट्या मारायचं होतं, पण काल मित्रांनो असा पाऊस झाला की रोट्यासुद्धा हे चालला नसता. आज पाऊस नाही झाला तर उद्या रोट्या चालेल, पण पाऊस पण आवश्यक आहे. हे बघा, झाडं पण एकदम मस्त बहरली, सूर्याचं पण एकदम मस्त दृश्य दिसत आहेत. चारी साईडने तुम्ही वातावरण बघून घ्या, एकदम मस्त वातावरण झालंय चारी साईडनी पण मस्त आभाळ वगैरे आलेत. पाऊस पण येण्याची दाट शक्यता आहे, कारण की पावसाचा जिथं पाऊस झाला तिथलं वातावरण कसं होतं, त्या वारा इकडे येतोय. आणि शेतकऱ्याच्या मुलं वगैरे असाल तर अवश्य समजून जाईल की कुठे पाऊस चालू आहे की नाही चालू आहे, त्यांना आवश्यक कळतं. मित्रांनो, पपईचा बाग आपण दोन वर्ष झालेले लावला होता. आता पुन्हा यावर्षी आपण टरबूज वगैरे करणार आहोत. त्यामध्ये आपण टरबूजमध्ये पपईचा बाग पूर्ण लावणार आहे एक एकर. त्यामुळे आपण या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत चला. पूर्ण शेती एक नवीन नवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकत जाईल आणि असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. कमेंटमध्ये सुद्धा आवश्यक लिहित चला मित्रांनो. हो, आमच्याकडे ताली फुटले तर हो हो ठीक आहे ठीक आहे. हा, काही ठिकाणी खूप जोराचा पाऊस झाला मित्रांनो, काही ठिकाणी थोडा कमी झाला आहे. तो गोडेगाव या साईडला भरपूर वळण वगैरे फुटले, तिथं असा पाऊस झाला आहे. हो हो, तिकडे भरपूर प्रमाणात पाऊस झाला आहे. पाहुणे मंडळी वगैरे राहतात तिकडून सूत्रामार्फत आम्हाला बातमी समजली की त्या तिकडे पण खूप जोराचा पाऊस झाला आहे. म्हणजे वातावरण खूप भयानक झालं आहे. हे बघा, सूर्य पण एकदम मस्त झाला आहे. म्हणजे आता पूर्णपणे खाली जाणार आहे, तर शेवटचं दृश्य देतोय तो. हे बघा, मित्रांनो, नवीन असा नवीन आले असाल तर कमेंट करत चला आणि लाईक करत चला. एकदम मस्त मनमोहक दृश्य आहे. असं दृश्य सिटीतलं सिटीत व्यक्तींना बघायला भेटत नाही, आपल्या व्हिडिओद्वारे बघायला भेटते. मनमोहक दृश्य आपण समोर बघताय. ते खाली आपलं शेततळ आहे. शेततळाच्या वरती सूर्य मस्तपैकी प्रकाश देतोय मावळताना. आणि बाकीच्या साईडनी बघू शकता किती आभळ आलंय. हे बघा, एकदम मस्त वातावरण झाले. हे माझं स्वतःचं घर आणि ही जुनी विहीर त्या साईडनी पूर्णपणे झाडी वगैरे झाली. यावर्षी पूर्णपणे तिला क्लिअर करायचं आहे, कडं वगैरे टाकून. तुमच्याकडे कसं वातावरण झालं मित्रांनो, कमेंटमध्ये अवश्य कळवा. पाऊस झाला आहे का नाही? तर आमच्याकडे लोकांनी बी बियाणे भरून ठेवलेत. काही जणांनी तर सकाळी सकाळी जाऊन बियाणे आणलेत. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे मित्रांनो, पाऊस झाला की नाही झाला आहे कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि शंभू आवाज देतोय, थांबा तुम्हाला शंभूला पण भेटवतो. हे बघा, चाल शंभू चाल. हे बघा, एकदम मस्त झाड बहरलं हे. आणि हे बघा किती पाणी इथं साचलं होतं मित्रांनो. रात्रीच दोन तीन तासापूर्वी नांगट झाली, लगेच पाऊस आलाय. हे बघा वातावरण कसं झालंय. चाल एक मिनिट पहिले नमा राम राम म्हण त्यांना. राम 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 कर त्यांना. कर राम राम कर, राम राम कर शंभू, राम राम कर त्यांना. हम्म हसला हसला. बस बस एकदा आता. आपली पपई कुठे गेली शंभू? पपई हा
पप्पा पप्पा पी ए
हम्म पपई कुठे गेली? पपई कापून टाकली, कापून टाकली.
मामा
मग पाणी कमी पडलं होतं का?
चला मित्रांनो, तुम्हाला शेतावरती घेऊन जातो, तिथून आपल्या शेतीचं दृश्य वगैरे कसं दिसतं. आता पीक आल्यानंतर पावसाळ्यात एकदम मस्त दिसतं, पण मग या पिरियडमध्ये कसं दिसतं शेताळून दृश्य तुम्हाला दाखवतो. शंभू तू घरी जा, मम्मीकडे जा, मम्मीकडे हा, मम्मीकडे जा. शंभू घरी जाय ना तू, घरी जाय. काय हा गोल्फीची गाडी चालली मित्रांनो, या रस्त्यावरून जात असते. इथे एक समोर एक रोड आहे, बघू शकता. हा इथून मोटरसायकल चालली. दोन गावाला करण सागर ते असं छोटंसं गाव आहे, तिथून गावाला एक जोडतो रस्ता आणि तो रस्ता मी रस्त्यावर इथं वस्ती आहे. तुम्हाला आपल्याला गिन्नी गवत वगैरे दाखवतो, ते पण एका पावसाने किती हिरं झालं आहे. शंभू दमन या, दमन या, दमन. शेतकऱ्या मुलांना सांगायची गरज नसते. हे बघा, एकाच पावसात आपलं गिन्नी गवत वगैरे कसं हिरवं झालंय. यावेळेस आपण नियोजन तुम्हाला सांगतो, पण नियोजन पद्धतीने सत्तर ते ऐंशी टक्क्यात खरं उतरतं कोणाचं पण नियोजन असो. तर आपण मुक्त गोठा करणार आहोत पंधरा ते वीस गायचा या ठिकाणी, आणि गिन्नी गवत पूर्णपणे वाढवणार आहोत. वी कमी जास्त पंधरा एक गुंठ्याचं गिन्नी गवत लावणार आहोत आणि या ठिकाणी पूर्णपणे मुक्त गोठा करणार आहोत. एक पंधरा एक गायासाठी मुक्त गोठा करणार आहोत. हा आंबा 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 आंबा. शेतकऱ्याच्या मुलांना बैल दिसल्यानंतर लगेच तर आपण याच्यावरती गोठासाठी आपण व्हिडिओ टाकलाच पहिले, तर आपण स्वतः घरी आपल्या स्वतःसाठी करणार आहोत. तर पूर्णपणे तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ मी लावी जाईल आणि व्हिडिओसुद्धा या चॅनलवर तुम्हाला मिळतील आणि एकदम कमी खर्चामध्ये मिळतील. हां, आणि काय आणि दोन तीन टॉमी आमच्या घरी आलेत भेट द्यायला.
आणि शंभून त्यांना हाकून लावलं. हे बघा, काही निवत असं झालं आहे, पूर्णपणे हिरवेगार झालं आहे. चला मित्रांनो, काय विषय नवीन टॉपिक वगैरे असेल शेतीविषयी काही नवीन तर तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह येत जाईल मी. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि चॅनलला नवीन आले तर सबस्क्राईब वगैरे करत चला आणि लाईक करा. धन्यवाद.